शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकाला आपण डवरणी कोळपणी हे कधीपर्यंत घ्यायला पाहिजे, त्याचे काय फायदे आपल्याला होणार आहेत आणि काय नुकसान होऊ शकते जर आपण चुकीच्या वेळी आपल्या शेतामध्ये खास करून सोयाबीन पिकामध्ये डवरणीचा निर्णय घेतला तर. तर आपण फायदे आणि तोटे हे दोन्ही गोष्टी पाहणार आहे. व्हिडिओ आपल्या कामाचा होणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे शेती हितार्थ कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. आता प्रामुख्यानं सोयाबीन पिकाला डवरणी कोळपणीचे काय फायदे आहेत आपण प्रामुख्याने ते पाहू, नंतर काय नुकसान आपलं होऊ शकते. आता सर्वात पहिला जो फायदा आहे डवरणीचा तो म्हणजे कमी खर्चामध्ये आणि चांगल्या रूपामध्ये आपलं तण व्यवस्थापन जे आहे त्या ठिकाणी होणार आहे. आता इथं या फटामधून पूर्णपणे आपला डवरा त्या ठिकाणी गेलेला आहे. लहान मोठं जेवढे तण असेल, आता एक पार्सल हे लहान मोठं जेवढे तण असेल हे संपूर्णपणे नायनाट या डवरणीमुळे त्या ठिकाणी झालेलं आहे आणि कमी खर्चामध्ये कमी रुपयामध्ये आपले आंतरमशागत होते आणि निंदनचा खर्च त्या ठिकाणी वाचते आणि तण व्यवस्थापन आपलं कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी होते. हा एक पहिला फायदा आहे डवरणी केल्याचा. दुसरा फायदा म्हणजे जे आपल्या जमिनीत धूप तयार झाली असते, आता इथं डवरणी केलेली नाही, ही पूर्णपणे धूप या जमिनीच्या आतमध्ये जमा आहे, ज्यामुळे आपल्या पिकांना ऑक्सिजन मिळत नाही, आपल्या मुळांना हवा लागत नाही. आता इथं जर आपल्या डवरणी गेला तर पूर्णपणे हे वावर जे आहे आपलं शेत जे आहे हे पूर्णपणे भुसभुशीत झालं आणि आपल्या पिकांना चांगल्या पद्धतीने हवा लागते, हवा खेळती राहते, त्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाची वाढ जी आहे ते चांगल्या पद्धतीने होते, झपाट्याने आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी होते. आता तुम्ही म्हणसाल डवरणी केल्याचा आणि वाढीचा काय संबंध आहे, तर प्रामुख्यानं स्पष्टपणे संबंध आहे की जमीन जर उखरल्या गेली तर पूर्णपणे ऑक्सिजन आपल्या पिकांना मिळते, पूर्णपणे जमिनीची जी धूप तयार झाली असते, धाप तयार झाली असते, त्याचा हा पूर्णपणे बाहेर येतो, जेणेकरून आपल्या पिकांच्या मुळांना चांगली हवा लागते आणि ते बहारते. आणि आता जरी यामध्ये डवर झालं तर 5 ते 6 दिवसामध्येच हे पूर्णपणे शेत आता हे फट झापणार आहे. हे खूप चांगला फायदा डवरणी केल्यामुळे त्या ठिकाणी होतो. तिसरं म्हणजे जमीन पूर्णपणे नरम होते, भुसभुशीत त्या ठिकाणी होते आणि जे काही हानिकारक जीवजंतू, बुरशी, किटाणू, वाण्या असतील हे जमिनीमध्ये लपून बसले असतात, ते बाहेर येते आणि या उन्हामध्ये या वातावरणामुळे त्या नायनाट चांगल्या पद्धतीने होतो. तर प्रामुख्याने हे फायदे आहेत आपल्या सोयाबीन पिकाला डवरणी केल्यामुळे. आता काय नुकसान होऊ शकते आपल्या सोयाबीन पिकामध्ये डवरणीची वेळ जर आपण चुकवली तर, कारण नुकसान आणि फायदे दोन्ही आहेत. योग्य वेळेवर जर केलं तर फायदे आहेत आणि निर्णय चुकला तर नुकसान आहे. प्रामुख्याने गोष्ट लक्षात घ्या, आपल्या सोयाबीन पिकामध्ये बरेच शेतकरी बांधव काय करतात, सोयाबीनला पहिला फेर देतात, दुसरा फेर देतात आणि तिसरा फेर देतात. आपण पहिला फेर द्या, दुसरा द्या किंवा तिसरा द्या, परंतु आपल्या सोयाबीन पिकाला फुलधारणा व्हायच्या अगोदर आपल्याला जे काय आंतर मशागत आपल्या सोयाबीनमध्ये करायचं असेल ते आपण करून घ्या. कारण एक वेळ जर फुलधारणाची जे प्रक्रिया असते हे जर सुरू झाली आणि त्यामध्ये जर आपण त्या पिकांना अडचण निर्माण केली, डवरणी, कोळपणी, निंदन, तर ते हे जे प्रक्रिया असते फुल लागण्याची हे कुठेतरी मंदावते आणि याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीन पिकाच्या उत्पादनावर त्या ठिकाणी होतो आणि आपल्याला झडती जी आहे ते कमी लागते. म्हणून आपल्याला जे काही आंतरमशागत आपल्या सोयाबीन पिकामध्ये करायचे असेल ते फुलधारणा लागायच्या अगोदर त्या ठिकाणी आपण करा, तरच चांगले फायदे आपले होणार आहेत. आता बरेच शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न असेल की पाऊस सुरू असेल किंवा अजून काही अडचणी असतील, फुलधारणा आमच्या सोयाबीनला झाली तरीही तण मोठ्या प्रमाणात आहे, तर मग तो निर्णय आपण स्वइच्छेनं आपला निर्णय आपण घेऊ शकता. परंतु विज्ञान हे सांगते, सायंटिफिक कारण हे सांगते की सोयाबीनमध्ये खास करून हरभऱ्यामध्ये फुलधारण्याच्या अगोदर आपण जे काय आंतरमशागत केली तरच ते चांगला फायदा आपल्याला होतो, नाही तर काही प्रमाणात आपलं नुकसान जे आहे त्या ठिकाणी होतेच. फुलधारण्याच्या अगोदर, फुलधारणाच्या नंतरही जर आपण आंतरमशागत केली तर नुकसान आपलं होणार आहे. परंतु जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलधारणा झालेली आहे आणि तण मोठ्या प्रमाणात आहे तर मात्र मग आपण आंतरमशागतचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकता. कारण तण खाय धन, आपलं तणान तसंही आपलं सोयाबीन त्या ठिकाणी मार खाणार आहे, त्यापेक्षा आपण रिस्क घेऊन ते तण व्यवस्थापन करू शकता. परंतु तण नसेल तरी जर आपण फुलधारणाच्या अगोदर नंतर आंतरमशागत केली, डवरणी कोळप निधन, तर मात्र मग आपण हे चुकत आहात. आपण हा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ नका. जे काय खर्च आपल्याला करायचा असेल, आंतरमशागत करायचा असेल, निंदन, खुरपणी, डवरणी, वखरणी, ते आपण फुल धरण्याच्या अगोदर त्या ठिकाणी करा, चांगलाच फायदा आपल्याला होणार आहे. चला धन्यवाद शेतकरी बांधवांनो. शेती हितार्थ शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक अवश्य करा आणि खास करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. म्हणजे शेती हितार्थ शेतीची कामाची माहिती, योग्य माहिती, कमी खर्चाची माहिती हे नेहमीच आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता हे आपलं सोयाबीनचं शेत आहे, आपल्या घरचीच त्या ठिकाणी बैलजोडी आहे. पहिलाच फेर या सोयाबीनला आहे, कारण गेले 8 दिवस झाले झळी त्या ठिकाणी लागलेली होती आणि खूप चांगल्या पद्धतीनं सोयाबीनचं नियोजन आपण केलेलं आहे. अजून याला कुठल्याच प्रकारचा आपण फवारणा मारलेला नाही आणि खूप चांगलं नियोजन सोयाबीन पिकाचं आहे. आणि शेतकरी बांधवांना थेट आपल्या शेतामधून कशी माहिती देता येईल आणि मी शेती करतो प्रॅक्टिकल शेती, हे शेतकरी बांधवांपर्यंत कशी पोहोचता येईल हाच त्या ठिकाणी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. चला धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. चला धन्यवाद. जय जवान, जय किसान.